भटुरे टम्म फुगण्यामागील ज्या सिक्रेट टिप्स आणि ट्रिक्स आहे त्या सर्व टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्याबरोबर अगदी सुंदर चटपटीत अशी छोलेची भाजी कशी तयार करायची ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ मिस करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून मंगळवार, गुरुवार आणि शनिवार दुपारी 1 वाजता येणाऱ्या रेसिपी तुम्ही मिस नाही करू शकणार. हे पहा, अतिशय सुंदर टम्म फुगलेली भटुरे आणि त्याचबरोबर चमचमीत अशी ही छोलेची भाजी ही रेसिपी आज आपण तयार करणार आहोत. तुम्ही पाहू शकाल अतिशय सुंदर अशी ही रेसिपी आहे. चला तर ही रेसिपी कशी तयार करायची हे आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी कविता स्टार रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी परफेक्ट विकतच्या सारखे छोले भटुरे कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी मी 2 कप एवढा मैदा घेतलेला आहे, मेजरमेंट कपचा यूज केलेला आहे. त्यानंतर आपण 1 चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा सोडा टाकलेला आहे खाण्याचा. त्यानंतर 2 चमचे एवढा रवा टाकलेला आहे. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा साखरची पावडर घेतलेली आहे. आता यामध्ये आपण 1.5 चमचा एवढं तेल टाकणार आहोत. आता तेल हे सर्व पिठाला आपण व्यवस्थित मॅश करणार आहोत. साधारणतः 10 मिनिटं मॅश केल्यानंतर तुम्ही पाहू शकाल या पद्धतीचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण आवश्यकतेनुसार दही ॲड करून हे पीठ व्यवस्थित भिजवून घेणार आहोत. साधारणतः 1 ते 1.25 कप एवढं दही हे पीठ भिजवण्यासाठी लागलेलं आहे. या पद्धतीचं कणिक आपली ही असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण ही मॅश करीत करीत यातील जो चिवटपणा आहे तो सर्व आपण कमी करणार आहोत. साधारणतः अर्धा तास आपल्याला ही कणिक व्यवस्थित भिजवायची आहे. जेवढी कणिक तुम्ही व्यवस्थित भिजवाल तेवढी भटुरे तुमचे छान असे टम्म फुगणार आहे. हे महत्त्वाची टिप्स आहे. हे पहा, अर्धा तासानंतर तुम्ही पाहू शकाल अतिशय मऊसूत असं आपलं ही कणिक भिजवून झालेली आहे. आता आपल्याला ही 5 ते 6 तास भिजवण्यासाठी ठेवायची आहे. तेल लावून ही मऊ करून घेत आहे. कमीत कमी 1 तास आणि जास्तीत जास्त 5 ते 6 तास आपल्याला ही कणिक भिजवायची आहे. आता ज्या वाटीमध्ये ठेवणार आहे त्या वाटीला देखील आपण व्यवस्थित तेल लावून घेणार आहोत. हे पहा, कणिक ही पूर्णपणे सर्व बाजूने तेलाने व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही कणिक ठेवून व्यवस्थित आपल्याला 5 ते 6 तास आपण ही भिजवणार आहोत. 5 ते 6 तास भिजवण्यासाठी ठेवल्यानंतर छोले मी घेतलेले आहे. पांढरे चणे मी 12 तास भिजवलेले आहे. 12 तासानंतर तुम्ही पाहू शकाल अतिशय व्यवस्थित असे हे चणे भिजलेले आहे. आता स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर आपण हे कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. ते शिजवण्यासाठी मी 1.5 ग्लास एवढं पाणी या ठिकाणी यूज केलेलं आहे.
आता यामध्ये मिरे आणि लवंग टाकलेले आहे, जायपत्र टाकलेलं आहे, त्यानंतर अर्धा चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. आता आपण झाकण लावून 6 शिट्ट्या करून हे चणे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. चणे शिजवताना 5 ते 6 शिट्ट्या करायच्या आहे, जेणेकरून मऊसूत असे आपले हे चणे शिजले जातात. तुम्ही पाहू शकाल, हे पहा अतिशय मऊसर असे आपले हे चणे शिजलेले आहे. आता कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. 2 चमचे तेल मी सुरुवातीला टाकलेलं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, 1.5 चमचा जिरं घेतलेलं आहे. आता जिरं व्यवस्थित फुललं की यामध्ये आपल्याला किसून घेतलेला कांदा टाकलेला आहे. तुम्ही हवं तर मिक्सरमध्ये फिरून देखील घेऊ शकता. कांदा देखील आपल्याला लालसर रंगावर तळून घ्यायचा आहे. कांद्याचा हलकासा कलर बदलल्यानंतर यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे. 2 चमचे एवढी घेतलेली आहे. आता आपण ही देखील व्यवस्थित तेलामध्ये तळून घेणार आहोत. गॅसचा फ्लेम हा मी मीडियमच ठेवलेला आहे. आता या ठिकाणी मी टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे. टोमॅटो शक्यतो पिकलेलीच घ्यायची आहे, जेणेकरून आपली ग्रेव्ही ही आंबट लागणार नाही. त्याचबरोबर आपल्या ग्रेव्हीला देखील छान असा परफेक्ट विकतच्यासारखा कलर आणण्यासाठी ही महत्त्वाची टिप्स आहे. त्याचबरोबर ग्रेव्हीला बाइंडिंग यावं यासाठी आपल्याला 1.5 चमचा एवढं बेसन पीठ या ठिकाणी वापरायचं आहे. आता हा ग्रेव्हीचा मसाला पूर्णतः 25% एवढा होईपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही परतवून घ्यायची आहे. साधारणतः 20 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकाल ग्रेव्ही ही निम्मी झालेली आहे. आता 1 चमचा लाल मिर्च पावडर, त्यानंतर 1.5 चमचा छोले मसाला घेतलेला आहे, त्यानंतर अर्धा चमचा हळद, त्यानंतर 2 चमचे आपण धना पावडर घेतलेली आहे. आता हे तेलामध्ये तळून घेणार आहोत. मी पुन्हा तेल या ठिकाणी यूज केलेलं आहे. साधारणतः 5 मिनिटं तळल्यानंतर आपण हे पूर्ण मसाल्यामध्ये हे मसाले मिक्स करून घेत आहोत. ग्रेव्हीच्या मसाल्यामध्ये लाल मिर्च पावडर आणि ते आपण मिक्स करून घेत आहोत. जेवढा मसाला तुम्ही जास्त परतवाल तेवढा तुमच्या ग्रेव्हीला छान कलर येणार आहे. आता यामध्ये आपण हे सॉफ्ट केलेले चणे जे आहे ते यामध्ये टाकणार आहोत. आता दुसऱ्या गॅसवर मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. साधारणतः 1 ग्लास एवढं पाणी मी या ठिकाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता छोल्यासाठीची जी ग्रेव्ही आहे आपण जास्त पातळ न करता ती थोडीशी घट्टसरच ठेवणार आहोत. आता बेसन पीठ वापरल्यामुळे आपल्या ग्रेव्हीला व्यवस्थित बाइंडिंग असं येणार आहे. गरम पाणी यूज केल्यामुळे त्यातील तेल हे सर्व वरती येण्यास मदत होते. हे पहा, आपण आवश्यकतेनुसारच यामध्ये आता पाणी ॲड केलेलं आहे. त्यानंतर आपण 1 चमचा मीठ टाकलेलं आहे, कारण चणे शिजवताना देखील आपण मीठ यूज केलेलं होतं, त्यामुळे आता 1 चमचाच एवढंच मीठ टाकलेलं आहे. आता लो गॅसवर आपण ही ग्रेव्ही व्यवस्थित शिजवून घेत आहोत. तुम्ही पाहू शकाल 15 मिनिटांनंतर व्यवस्थित छान असा कलर आलेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर मी या ठिकाणी टाकलेली आहे.
आता ही व्यवस्थित मिक्स करून आपण ही लो गॅसवर व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकाल अतिशय स्पायसी अशी ही ग्रेव्ही या ठिकाणी झालेली आहे. हे पहा, आपली ही छोलेची भाजी तयार झालेली आहे. आता आपण तेल तापण्यासाठी ठेवलेले आहे. 6 तास झालेली आहे. आपण हे भटुरे व्यवस्थित आता लाटून घेणार आहोत. अतिशय मऊसूत अशी आपली ही कणिक झालेली आहे. पुन्हा एकदा आपण ती पोलपाटवर मॅश करून घेत आहोत. साधारणतः 5 मिनिटं आपण ही पुन्हा एकदा मळून घेणार आहोत. अतिशय छान अशी ही कणिक देखील फुगलेली आहे, छान अशी भिजलेली देखील आहे. आता आपण ही लाटून घेणार आहोत. आता भटुरे लाटताना एक सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे भटुरे हे एकाच बाजूने न लाटता आपल्याला दोन्हीही बाजूने एकसारखं लाटत राहायचं आहे. प्रत्येक वेळेस लाटणं फिरवल्यानंतर आपल्याला साईड चेंज करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे भटुरे लाटून घ्यायचे आहे, जेणेकरून दोन्हीही बाजूने एकसारखे लाटले की आपले भटुरे छान टम्म असे फुगतात. हे पहा, प्रत्येक वेळेस मी साईड चेंज करून लाटलेलं आहे आणि अतिशय पातळसर लाटलेले असून देखील आपले हे भटुरे टम्म असे फुगणार आहे. आता या ठिकाणी तेल हे आपल्याला कडकडीत गरम झालेलं पाहिजे आणि कडकडीत गरम झाल्यानंतर आपण भटुरे सोडल्यानंतर गॅसचा फ्लेम हा पूर्णतः लो केलेला आहे. हे पहा, तेलात सोडल्याबरोबर आपला भटुरे हे टम्म असे फुगलेले आहे. तुम्ही पाहू शकाल अगदी परफेक्ट विकतच्या सारखे देखील आपले हे भटुरे तयार झालेले आहे आणि लो गॅसवर आपण हे भटुरे तळून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकाल बराच वेळ हे भटुरे असे टम्म फुगलेले राहतात. आता गॅसचा फ्लेम हा आपल्याला मीडियम करायचा आहे. पुन्हा एकदा भटुरे सोडण्यासाठी आपल्याला तेल हे तापलेलंच हवं आहे, त्यासाठी आपल्याला गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवणार आहोत. हे पहा, अतिशय पातळ अशी लाटलेली आहे. आता हे भटुरे सोडल्यानंतर आपण गॅसचा फ्लेम हा पूर्णतः लो केलेला आहे. तेल हे आपलं कडकडीत गरम झालेलंच आहे. जर तेल हे व्यवस्थित गरम नसेल तर तुमचं पीठ कणिक भिजलेली असेल आणि भटुरे छान असे लाटलेले असून सुद्धा तुमचे भटुरे हे फुलणार नाही, त्यासाठी तेल हे कडकडीत गरमच हवं आहे. त्यानंतर भटुरे सोडल्यानंतर आपण गॅसचा फ्लेम हा लो केलेला आहे, कारण एकसारख्या रंगावर आपल्याला हे भटुरे छान असे तळून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकाल अगदी परफेक्ट एकसारखा कलर आलेला आहे. आता आपली हे भाजीवरील तेल देखील सर्व वरती आलेलं आहे. आता आपण हे डिशमध्ये सर्व करत आहोत. तुम्ही पाहू शकाल अतिशय सुंदर असा वास या आपल्या छोलेच्या भाजीचा येत आहे, त्यासोबत भटुरे. वाव, अतिशय सुंदर अशी ही रेसिपी आहे. रेसिपी करून पहा, कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून मंगळवार, गुरुवार आणि शनिवार तुम्ही माझ्या रेसिपी मिस नाही करू शकणार. रेसिपी आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर शेअर करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच अगदी नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.